dhananjay munde गडावरती आल्यानंतर एकूणच त्यांची मानसिक स्थिती जाणून घेतली. धनंजय मुंडे हा खंडणी घेऊन जगणारा माणूस नाहीये. जाणीवपूर्वक धनंजय मुंडेंना या प्रकरणामध्ये गोवलं जात आहे, त्रास दिला जातोय. जातीय सलोखा कायम राखण्यासाठी सहकार्य करा. या संपूर्ण प्रकरणाचा भयंकर मोठा परिणाम वारकरी संप्रदायावरही झालाय. संवेदनशील मुद्द्यावरून राजकारण करणं ही भित्री पद्धत आहे, असं म्हणत भगवानगडाचे महंत डॉक्टर namdev shastri maharaj यांनी मंत्री धनंजय मुंडे यांची थेट पाठराखण केली आहे. मंत्री धनंजय मुंडे हे गुरुवारी रात्रीच भगवानगडावर दाखल झाले होते. मुक्कामी असल्यानं रात्री उशिरापर्यंत मुंडेंची namdev shastri यांच्यासोबत अनेक विषयांवर चर्चा झाली. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर मागील दीड महिन्यांपासून धनंजय मुंडे चहूबाजूने खिंडीत अडकले आहेत. त्यांच्याबरोबर रोज नवनवीन होणारे आरोप आणि त्यांच्या राजीनाम्याची होणारी मागणी यामुळे धनंजय मुंडे यांच्या भगवानगड भेटीला विशेष महत्त्व आलं होतं. नामदेव शास्त्रींनी मुंडेंची पाठराखण केल्यानं अंजली दमानिया आक्रमक झाल्या असून त्या शास्त्रींची भेट देखील घेणार असल्याचं बोललं जात आहे. रात्री अडीच तास झालेल्या दोघांच्या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली आहे? अंजली दमानिया शास्त्रींना भेटून धनंजय मुंडेंविरोधात कोणते पुरावे दाखवणार आहेत? यावरून आता पुन्हा एक नवा वाद निर्माण होतोय का? सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Sattawari. गुरुवारी beed जिल्हा नियोजन समितीची वादळी बैठक पार पडल्यानंतर अन्न व पुरवठा मंत्री धनंजय मुंडे भगवानगडावर मुक्कामी पोहोचले. विधानसभा निवडणुकीनंतर प्रथमच श्री क्षेत्र भगवानगड येथे दर्शन, प्रसाद व मुक्काम असा दुग्ध शर्करा योग गडाचे महंत गुरुवर्य हरिभक्त पारायण ज्ञानाचार्य डॉक्टर namdev shastri maharaj यांच्या आशीर्वादाने घडून आले. संत भगवान बाबा आणि द्वितीय महंत भीमसिंह बाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. गुरुवर्य शास्त्री बाबांनी आशीर्वाद व नवचेतना दिली. येथे येऊन बाबांचे चरणी नतमस्तक होऊन मला लढायची शक्ती आणि लोकांची कामे करण्याची ऊर्जा मिळते. भगवानगड भेटीनंतर मंत्री धनंजय मुंडेंनी अशा शब्दात समाज माध्यमांवर आपल्या भावना व्यक्त केल्या. mahant namdev shastri आणि dhananjay munde यांच्यात गुरुवारी रात्री सामाजिक, राजकीय आणि आध्यात्मिक अशा विषयांवर अडीच तास चर्चा झाली. शुक्रवारी सकाळी namdev shastri यांनी पत्रकार परिषद घेऊन धनंजय मुंडेंना थेट पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे आता सर्व क्षेत्रात याची चर्चा रंगली आहे. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांवर उत्तर देताना mahant namdev shastri काय म्हणालेत पाहूयात. दोन अडीच तासांच्या चर्चेत धनंजयकडून मी सगळं समजून घेतल्यानंतर मला असं जाणवलं की धनंजय हा राजकीय घराण्यातून आलेला आहे. त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी नसताना त्याला गुन्हेगार का ठरवलं जात आहे असं मला वाटतं, कारण इतक्या वर्षांपासून तो जवळ आहे, गोपीनाथ रावांचा पुतण्या आहे, सगळ्या नेत्यांबरोबर तो राहिलेला आहे. त्याला जाणीवपूर्वक गुन्हेगार ठरवलं जात आहे. पण यात नुकसान आमच्या संप्रदायाचं इतकं झालं. गेल्या सातशे वर्षापासून जातीयवाद नसावा या मताचे ज्ञानेश्वर महाराज आहेत आणि जातीयवाद नष्ट करत करत इथपर्यंत आलोय. पण काही राजकीय स्वार्थी लोकांनी पुन्हा तो जातीयवाद उफाळून वर आणलाय. संतांच्या कार्यावर कुठेतरी पाणी फिरलं असं मला वाटतं.
जातीय सलोखा नष्ट होत चाललेला आहे. भगवानगड मुंडे यांच्या पाठीमागे आहे का? पत्रकारांच्या प्रश्नावर उत्तर देताना शास्त्री म्हणाले, केवळ पाठीमागे नाही तर भगवानगड धनंजय मुंडेंच्या भक्कम पाठीमागे आहे. घटनेचे दोन भाग आहेत, यातील जे गुन्हेगार आहेत त्यांचा शोध चालू आहे. पण मला अजूनही एक मीडियाला विचारावं वाटतंय की ज्या लोकांनी हे प्रकरण केलं, निर्घृण हत्या केली, त्यांची मानसिकता का बिघडली आहे हे मीडियाने का नाही दाखवलं? कारण अगोदर त्यांना जी मारहाण झालेली आहे ती पण दखल घेण्यासारखी असं मला वाटतं आणि तो त्यांच्या गावातला विषय. अशा संवेदनशील विषयाला राजकीय हवा देऊन सामाजिक सलोखा बिघडला. गेल्या अनेक दिवसांपासून ज्याच्यावर मीडिया आक्षेप करतोय तो खंडणी मागून जगणारा माणूस नाहीये. मागील त्रेपन्न दिवसांपासून तुम्ही मीडिया ट्रायल चालवलाय, त्याची पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची नसताना त्याला कायमस्वरूपी तुम्ही गुन्हेगार ठरवताय. याचा परिणाम वारकरी संप्रदायावर देखील झालाय. जातीयवाद ज्याला माहीत नव्हता त्याला देखील जातीयवाद माहीत झालाय. म्हणजे जे संत सामाजिक सलोखा तयार करतात त्यांच्यामध्ये सुद्धा तेढ निर्माण होत आहे. राजकीय स्वार्थ क्षणिक असतो, काही काळापुरता, पण त्यामुळे सामाजिक सलोखा कायमस्वरूपी बिघडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मुंडेंच्या राजीनाम्याबद्दल विचारल्यावर शास्त्री म्हणाले, तो त्यांचा खाजगी विषय, मी तुम्हाला सामाजिक विषयावर बोलतोय. धनंजय गुन्हेगार नाहीये हे मी शंभर टक्के सांगू शकतो आणि पक्षाचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांना सुद्धा हे माहिती आहे. पण हा विषय किती ताणायचा किंवा लावून धरायचा हा ज्याचा त्याचा विषय. धनंजयला जाणीवपूर्वक त्रास दिला जातोय. मी बोलता बोलता त्याला म्हणालो की आमच्या क्षेत्रात इतका त्रास एकाच वेळी सहन करणार असता तर संत झाला असता. मागील त्रेपन्न दिवसांपासून त्याची मानसिक अवस्था कशी आहे, त्याच्या हाताला सलाईन आहे, एखाद्या माणसाने किती त्रास सहन करावा असा प्रश्न देखील नामदेव शास्त्रींनी यावेळी उपस्थित केला. एखाद्या संवेदनशील विषयाच्या आडून राजकारण किंवा जातीयवाद करू नका, समोरासमोर लढा, समोरासमोर जय पराजय करा, ही पुरुष पुरुषी राजकारणाची पद्धत आहे. एखाद्या मुद्द्याआडून तुम्ही आघात करू नका, हे चांगलं नाहीये आणि त्याचा फार काळ फायदा होईल असं मला वाटत नाही, असं आव्हानही त्यांनी यावेळी केलं. त्यापुढे mahant namdev shastri म्हणाले, गेल्या तीस दिवसांपासून मी समाजामध्ये फिरतोय, त्यांच्या सुद्धा भावना माझ्यापर्यंत आलेल्या आहेत, याची प्रत्येक पक्षाच्या नेत्याने दखल घेतली पाहिजे. संत ज्याप्रमाणे जातीय सलोखा समाप्त करतात त्याप्रमाणे मीडियाने सुद्धा सहकार्य करून जातीय सलोखा बिघडू नये यासाठी काळजी घ्यावी असं म्हणत जातीय सलोख्यावर namdev shastri यांनी जास्त भर दिला. नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडेंना पाठिंबा दिल्याने मुंडे विरोधी राजकीय कार्यकर्त्यांनी namdev shastri यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. तर नामदेव शास्त्रींना धनंजय मुंडे यांची दुसरी बाजू माहिती नसावी. मी धनंजय मुंडे विरोधातील कागदपत्र महंत शास्त्रींपर्यंत पोहोचवणार. भगवानगड हे आपल्या सर्वांसाठीच एक पवित्र स्थान आहे, पण एखाद्या राजकारण्याची पाठराखण केली जावी ते पाहून मला वाईट वाटलं, अशी प्रतिक्रिया अंजली दमानिया यांनी दिली आहे. तर काहींच्या मते महंत namdev shastri काय चुकीचं बोलले? त्यांनी हत्या प्रकरणातील आरोपींचं समर्थन केलं नाही. मुंडेंना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात आहे. त्या पार्श्वभूमीवर शास्त्रींनी परखड आणि वास्तव मांडणी केली. मुंडेंना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात आहे. त्या पार्श्वभूमीवर शास्त्रीजींनी परखड आणि वास्तव मांडणी केली आहे. परंतु एक वास्तव हेही आहे की हे जे तेच namdev shastri maharaj आहे ज्यांनी भगवानगडावर राजकीय भाषण नको म्हणून पंकजा मुंडेंचा भगवानगडावरील परंपरागत दसरा मेळावा बंद केला होता. तेव्हापासून महंत आणि पंकजा मुंडे यांच्यामध्ये दुरावा निर्माण झाला. याच भगवानगडावर कधी काळी मंत्री धनंजय मुंडेंवर दगडफेक झाली होती, पण आता मात्र धनंजय मुंडे आणि namdev shastri यांचे संबंध किती मजबूत झालेत हेच यावरून दिसतंय. भगवानगडाचे महंत न्यायाचार्य डॉक्टर namdev shastri maharaj यांनी घेतलेल्या या भूमिकेचे अनेक अर्थ काढले जात आहेत. शास्त्रींनी एका झटक्यात धनंजय मुंडेंच्या पाठीशी संपूर्ण वंजारी समाज उभा केल्याचंही बोलल्या जात आहे. मुंडेंची चौफेर कोंडी केल्यानं सत्ताधारी आणि विरोधी पक्ष यांच्यावर हे दबाव तंत्र आहे का? धनंजय मुंडेंकडून गडाचा राजकीय वापर होतोय का? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.